सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ नामकरण वर्धापन दिन निमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाची सुरुवात सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ येथे नामकरण कृती समितीचे अध्यक्ष डॉक्टर सुधाकर पणीकर यांच्या हस्ते सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पमाला अर्पण करून कार्यक्रमाला सुरुवात केली होती. तसंच विद्यापीठाचे कुलगुरू सुरेश गोसावी यांच्याबरोबर बैठक घेऊन सावित्रीबाई फुले यांच्या स्मारकाच्या काम तातडीने पूर्ण करावा, तसेच सावित्रीबाई फुले व महात्मा फुले यांना भारतरत्न घोषित करण्याकरिता आपल्यामार्फत राज्य शासनाला, केंद्र शासनाला पत्र द्यावे. तसंच विद्यापीठातील सफाई कर्मचारी यांचा पदनावमध्ये दुरुस्ती करावी. विद्यापीठमधील अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेसचे कार्यालयाच्या दुरवस्था आहे, कार्यालयाची दुरुस्ती करून घ्यावी. वाल्मिकी मंदिराची दुरवस्था आहे, तातडीने आम्हाला पक्का बांधकाम करून भगवान महर्षी वाल्मिकीच्या मूर्ती बसवून द्यावे, असे अनेक प्रलंबित प्रश्नासंदर्भात कुलगुरू बरोबर चर्चा करण्यात आले. यावेळी कुलगुरू यांनी सांगितले की तुम्ही लिखित स्वरूपात प्रलंबित प्रश्नासंदर्भात आम्हाला पत्र द्या, नंतर आपण संबंधित अधिकारी सोबत बैठक घेऊन सर्व प्रश्न सोडवू, असे आश्वासन दिले. यावेळी नामकरण कृती समितीच्या अध्यक्ष व संघटनेचे राष्ट्रीय प्रमुख महामंत्री डॉक्टर सुधाकर पणीकर, प्रदेश उपाध्यक्ष गुलाब चव्हाण, प्रदेश महामंत्री श्रीमती रेखा राजे, पुणे जिल्हाध्यक्ष विनोद निनारिया, पुणे कॅन्टोन्मेंटचा विभागीय अध्यक्ष वीरेंद्र घोसरे, महेंद्र चव्हाण, किशोर सालुंके इत्यादी उपस्थित होते.
शिक्षणाच्या सुरुवात पुण्यामध्ये महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले हे दोघे दंपतीने चालू केल्या. अनेक नेता, अनेक खासदार, अनेक आमदार, अनेक मुख्यमंत्री राज्यामध्ये होऊन गेला, देशामध्ये पंतप्रधान होऊन गेला, राष्ट्रपती होऊन गेला, परंतु पुणा विद्यापीठला सावित्रीबाई फुले हे नामकरण करण्यासाठी नामकरण कृती समितीच्या वतीने आम्ही 15 वर्ष लढा दिले. 9 ऑगस्टला आम्हाला यश मिळाला. महाराष्ट्राच्या कुलगुरू राज्यपाल PC Alexander यांच्या हस्ते या पुणा विद्यापीठला सावित्रीबाई फुले पुणा विद्यापीठाचा नामकरण केला. मी सर्वप्रथम त्या काळातले शासन, महाराष्ट्राचे त्या काळातले राज्यपाल PC Alexander आणि माझ्याबरोबर आम्ही माझ्या म्हणजे आमच्याबरोबर जो काही कार्यकर्तागण या नामकरणासाठी प्रयत्न केला, स्नेहाच्या वाट्टा त्यांनी दिला, वेळ दिला. आम्हाला खूप आंदोलन करायला लागले, मोर्चा काढले, उपोषण केले, अनेकदा वारंवार कुलगुरू यांना भेट घेऊन, सचिवांना भेट घेऊन, मंत्रालयामध्ये भेट घेऊन, मंत्रीला, मुख्यमंत्रीला भेट घेऊन अनेकदा आम्ही प्रयत्न केले. त्याच्यानंतर यश आम्हाला मिळालं. आज विजय दिवस आमच्या, खरं म्हणायला काय हरकत नाही. सावित्रीबाई फुलेंच्या, महात्मा फुलेंच्या. आमच्या सोबत त्यावेळेला जोगेंद्र कवडे सर, प्राध्यापक गौतम बेंगाळे सर, अनेक सुधाकर जाधवर, असं अनेक मान्यवर मोठ्या मोठ्या हस्ती आमच्यासोबत होते. त्यामुळे आमच्या या मिशन पूर्ण झाले, आमच्या विजय झाले. खरोखर म्हणजे महिला बाहेर निघण्याच्या मेन बीज कुणीतरी लावलेला असन सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुलेंना केलं. या जो त्यांच्या वर्धापन दिनानिमित्त एकच आम्हाला सांगा अजून दुःख वाटतात, एवढा मोठा दंपतीला भारतरत्न म्हणून घोषित केला नाही. म्हणून आमच्या पुढचा जो युद्ध लढाई असन, भारतरत्न म्हणून सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले यांना भारतरत्न घोषित करावा असं या कार्यक्रम निमित्त मी सरकारला विनंती करतो आणि इथे थांबतो. अजून
पन्नीकर, सुधाकर पन्नीकर सरांच्या बरोबर मागच्या खांद्याला खांदा लावून आम्ही नामकरण लढ्यामध्ये भाग घेतला. त्यामध्ये आम्ही एक विषयवार असे विभागवार असे कार्यकारिणी तयार केली होती. मराठवाडा, कोकण, त्यानंतर नागपूर अशी कार्यकारिणी करून आम्ही सर्वसमावेशक लढा दिला. त्यामध्ये दलित चळवळीत लोक असतील, बहुजन चळवळीतले लोक असतील आणि त्याचबरोबर सर्वसामान्य माणूस हा ह्या नावाला एक वजन असल्यामुळं, सावित्रीबाईंनी महिलांसाठी, स्त्रियांसाठी काम केलं असल्यामुळं एक वेगळंच वजन वलायला लागलं होतं. आणि आमची मूळ मागणी होती क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले विद्यापीठ करावं, ही मूळ मागणी होती. परंतु आम्ही सर्व कार्यकारिणी ठरवलं की ही मागणी जरी असली आमची, पण सर्वसमावेशक, सर्व लोकांना आवडेल असं नाव, पुणे विद्याचं ब्रँड नेम हेही टिकून राहावं म्हणून त्या काळातल्या लोकांनी जे काय म्हटलं की पुणे ठेवा, म्हणून आम्ही सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ पुणे ह्या प्रस्तावास मान्यता दिली आणि हे नाव विद्यापीठाच्या मोठ्या बिल्डिंगवर तोरानं मानत आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ पुण्यांचा सावित्रीबाई फुल्यांचा
विजय असो. विजय असो.
नमस्कार, मी रेखा राजे. आज 9 ऑगस्ट 2024, सावित्रीबाई फुले नामकरण दिवस आणि खरोखरच मला अभिमान वाटेल की 9 ऑगस्ट 2014 रोजी हे सावित्रीबाई फुले विद्यापीठ म्हणून या विद्यापीठला नाव पडले. तर खरोखरच मी सांगू इच्छिते, आज मला अभिमान आहे सावित्रीबाई फुलेंमुळे आज मी तुमच्यासमोर एवढी अभिमानाने उभा राहून आज मी या दोन गोष्टी बोलत आहे. हे सर्व जे काय आहे ते सावित्रीबाई फुले यांच्यामुळं आहे. आणि आज ज्या आमच्या जेवढ्या महिला आज त्यांच्या शिकण्यासाठी भरपूर लोकांनी विरोध केला, त्यांचं शिक्षण, त्यांचं घराचं बाहेर पडणंसुद्धा लोकांनी, राजकारणी लोकांनी, आजूबाजूच्या लोकांनी त्यांना भरपूर विरोध केला. त्यांनी जर का या सगळ्या गोष्टी सहन केल्या नसत्या तर आज आमच्या महिला वर्गाला आज ना तर राष्ट्रपती होता आलं असतं आणि नाहीतर आम्हाला ट्रेन चालवला आली असती. आणि त्यांना मनपूर्वक वंदन करते की आज त्यांनी हा निर्णय घेतला आणि त्या पहिल्या निघाल्या आणि त्यांच्या पुढं आज सर्व स्त्रियांना स्वतंत्रपणे जगण्याचा त्यांनी अधिकार दिला. त्यासाठी मी पुन्हा एकदा या सावित्रीबाई पुणे विद्यापीठचे आणि सावित्रीबाईंचे त्यांना नमन करते.